नमस्कार मित्रांनो, उद्योजक हे आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आजचा टॉपिक हा अत्यंत महत्त्वाचा आहे. थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की ह्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे आणि त्यालाच क्लिक करून तुम्ही या व्हिडिओमध्ये आलेला आहात. तरी एक पुन्हा एकदा सांगतो, पावसाळ्यात देखील शेळ्यांना तंदुरुस्त, ठणठणीत, टवटवीत आणि तेजवान जर ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तोच विलाज किंवा तोच उपाय सांगणार आहे किंवा तसे नियोजन सांगणार आहे ज्याने तुमच्या शेळ्या ह्या पावसाळ्यात देखील खराब होणार नाही. पावसाळ्यात शेळ्या खराब होऊ शकत नाही मित्रांनो, तुम्ही जर अशा प्रकारे नियोजन ठेवलं तर. तर चला आपण या व्हिडिओमध्ये सुटसुटीतपणे ती माहिती पाहू आणि एकदम कमीत कमी शब्दामध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. एक लाईक नक्की करायचं आहे मित्रांनो. तुम्ही जर एक लाईक केलं तर आम्हाला व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते आणि लाईकमुळे हा व्हिडिओ खूप साऱ्या शेळीपालकांपर्यंत यूट्यूब हे पोहोचवत असतं. तसं नाही का मित्रांनो, संत तुकाराम महाराज म्हणतात की आपण तरलो नवे ते नवल कुळ उद्धरावे इतरांचे. म्हणजेच मित्रांनो, आपला फायदा झाला तर आपण इतरांचा देखील फायदा करायला पाहिजे. मग त्यासाठीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, जेणेकरून तुमचा फायदा झाला आणि इतरांचा देखील फायदा होईल तुमच्या एका लाईकमुळं. तर लाईक नक्की करा. तर आपण वळू आपल्या विषयाकडे. आता मित्रांनो, पावसाळा म्हणलं की शेळ्यांसाठी एक घातक काळ आपण म्हणतो किंवा ह्या काळामध्ये आपण सहजासहजी शेळ्या खरेदी करत नाही, कारण या काळामध्ये म्हणतात की शेळ्या खूप खराब होतात, शेळ्या बिमार पडतात, शेळ्या मरतात वगैरे, करडं टिकत नाही, करडं सुधरत नाही. परंतु आपण याच्या उलट करणार आहोत. जे लोक म्हणतात की ह्या दिवसामध्ये शेळ्या खराब होतात, शेळ्या टिकत नाही, करडं कमजोर होतात, तर त्यांना आपण दाखवून देणार आहोत की हे पहा, अशा प्रकारे जर तुमचं नियोजन असेल तर तुमच्या शेळ्या खराब होणार नाही, करडं खराब होणार नाही, त्यांचा चांगल्या प्रकारे मोबदला तुम्हाला मिळेल जर तुम्ही नियोजन अशा प्रकारे ठेवलं तर. ते नियोजन आपण पूर्णपणे पाहणार आहोत. सगळ्यात पहिले पावसाळा म्हणलं की शेळ्या ह्या खायला कानकूस करतात. सगळ्यात पहिलं त्यांची भूक मरते, त्यासोबतच तहान देखील मरते, खाणं पिणं हे अत्यंत कमी होतं. म्हणून म्हणतात मित्रांनो की शेळ्या ह्या ह्या दिवसामध्ये खराब होतात. खाल्लं पिल्लं नाही तर शेळ्या ह्या आपोआप वजन डाऊन करणार आहे, हे साहजिक आहे. मग काय करायचं आहे तर त्यांना खाल्लं पिल्लं पाहिजे, अशावरती किंवा या गोष्टीवरती आपल्याला जास्त फोकस करायचा आहे. तर मित्रांनो, आपण याच्यावरून छोट्याशा उदाहरणावरून जाणून घेऊ किंवा पाहून घेऊ की शेळ्या कशा प्रकारे पोटभर खातील. जर आपण बिमार असलो तर आपली आई आपल्याला काय करते मित्रांनो, जे आपल्याला जास्त आवडतं ते खायला देते. तर त्याच प्रकारे यांना देखील करायचं आहे. शेळ्यांना जास्त काय आवडतं ते त्यांना खायला द्यायचं आहे. जसं उदाहरणार्थ माझ्या अनुभव असतो, शेळ्यांना सर्वात जास्त आवडणारा आहे मित्रांनो सुबाबळीचा पाला. हे माझ्या मागे झाडं दिसते मित्रांनो तुम्हाला, हे शेताळ्यावरती मी सुबाबळीच्या झाडाची लागवड केली आहे. हे संपूर्ण झाडं पाहू शकता, हे सुबाबळीचे झाडं आहे.
किंवा काही भागात त्याला शेवरी देखील म्हणतात. तर ह्या पाल्याला शेळ्या अत्यंत आवडीने खातात. त्यासोबतच मेथी घास किंवा लसण घास किंवा त्याला सर्वसामान्य पद्धतीने घास असे म्हणतात, तर तो घास आपल्याला शेळ्यांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती द्यायचा आहे. त्यानंतर झाडपाल्यामध्ये बोरीचा पाला शेळ्यांना खूप जास्त आवडतो, हा देखील तुम्हाला शेळ्याला द्यायचा आहे. याने काय होईल तर शेळ्या सर्वप्रथम याला खूप आवडीने खातील. त्यानंतर हे असे पाले आहे किंवा असा चारा आहे ज्याला शेळ्या ओलं झालं तरी देखील खातात. आता सुबावळीचा पाला तुम्ही पडत्या पावसात देखील शेळ्यांना टाकला तरी त्या पूर्णपणे खातात, त्या काड्याची साल देखील काढून खातात. तसंच घास आहे मित्रांनो, थोड्याशा प्रमाणात ओला असला घास तरी देखील त्याला शेळ्या खातात. त्यानंतर बोरीचा पाला आहे, याला देखील शेळ्या पडत्या पावसात देखील खातात. अशा प्रकारे तुम्हाला हे जे शेळ्यांना आवडते ते चारे द्यायचे आहे. शेळ्या याला खुदबखुद मित्रांनो खातील आणि मित्रांनो त्यांना आवडता चारा असल्यामुळे त्या त्याला 100% खाणार आहे. आता खाण्याचा प्रॉब्लेम, आपण चाऱ्याचा प्रॉब्लेम पाहिला. आता दुसरा आहे मित्रांनो khurak. khurak आपल्याला 100% शेळ्यांना द्यायचा आहे. आपण पावसाळा सोडला इतर दिवसामध्ये शेळ्यांना सहजसहजी khurak देत नाही. करडांना, बोकडांना यांना khurak देत असतो. <clears throat> तर आपल्या पावसाळ्यामध्ये हुकम शेळ्यांना khurak द्यायचा आहे, कारण ह्या दिवसामध्ये याची गरज असते, शरीराला गरज असते, म्हणून khurak द्यायचा आहे. खुराकामध्ये कशा प्रकारे द्यायचा आहे तर आपल्याला भरड्या स्वरूपामध्ये khurak द्यायचा आहे. जसं गहू, मका, त्याच्यामध्ये थोडी सोयाबीन, शक्य असेल तर थोडेसे हरभरे टाकायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी शेंगदाणा पेंड टाकायची आहे. एवढं नाही शक्य झालं मित्रांनो तर तुम्ही गहू, मका आणि थोडीशी सोयाबीन एवढे टाकलं तरी जमेल, परंतु प्रयत्न करा जसं मी पहिलं सांगितलं त्या प्रकारे हे 3-4 घटक जे आहे ते खुराकामध्ये ॲड करा. त्यानंतर त्याच्यामध्ये ॲग्रीमन फोर्ट नावाचं जे मिनरल मिक्सचर आहे ते तुम्ही टाका किंवा टोटावी स्ट्रॉंग देखील तुम्ही टाकू शकता. ध्यानात ठेवा मित्रांनो, जो khurak तुम्ही त्यांना देताय तो भरड्याच्या स्वरूपामध्ये पाहिजे, कारण भरडा जो आहे तो चांगल्या प्रकारे पचतो. जर सगळ दाणे गव्हाचे वगैरे जर तुम्ही दिले तर ते व्यवस्थित पचत नाही, लेंड्या वाटते बाहेर तसेच जातात. म्हणून भरडा करून द्या, आबडधोबड भरडा त्याचा करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही ॲग्रीमन फोर्ट हे चिलेटेड फॉर्ममध्ये पाहिजे, कारण ते चिलेटेड फॉर्ममध्ये जर असलं त्याचा वास येत नाही, शेळ्याला आरामशीर खातात. साधं जर असलं तर वास येतो, शेळ्या त्याला खात नाही. म्हणून ॲग्रीमन फोर्ट नाही तर टोटावी स्ट्रॉंग नावाचं जे मिनरल मिक्सचर आहे, ब्रँडेड मिनरल मिक्सचर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते शेळ्यांना खुराकाद्वारे द्यायचं आहे. अशा प्रकारे शेळ्याची तब्येतही स्ट्रॉंग राहील आणि त्यांना जे व्हिटॅमिन्स पाहिजे शरीराला ते सुद्धा व्यवस्थितपणे मिळतील आणि वजनवाढीमध्ये देखील मदत होईल. आता खाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, आता पिण्याचा पाहू. मित्रांनो, ह्या दिवसामध्ये शेळ्या खूप कमीत कमी पाणी पितात. नवीन नवीन तर कधी कधी 2-2 दिवससुद्धा त्या पाणी पित नाही.
तर अशा वेळी काय करायचं आहे, एक बकेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी बाजरीचं पीठ, बाजरीचं नसेल तर गव्हासुद्धा चालेल, अर्धी वाटी गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. शेळ्या मित्रांनो अतिशय आवडीने ते पाणी पितात. तहान नसली तरी जवळजवळ त्या दोन दोन घोटका व्हायना पाणी तिथे पिणारच. संपूर्ण बादली त्या रिकामी करून टाकतील. त्या पिठाच्या वासाने त्या 100% पाणी पिणार आहे. मग याने पाणी पिण्याचे प्रॉब्लेमसुद्धा दूर झाली. खाण्याचा आणि पिण्याचा मित्रांनो प्रॉब्लेम इथे दूर झाली. अशा प्रकारे शेळ्या पोटभर चारा देखील खातील आणि पोटभर पाणी देखील पितील. मग त्यांची तब्येत मित्रांनो ढसरणार नाही किंवा घसरणार नाही. आणि त्यासोबत खुराकही तुम्ही ॲड केलेला आहे, त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचरही आहे, म्हणजे शेळ्या ह्या सुदृढ राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो आणखी एक गोष्ट, बिमार पडण्याचं प्रमाण देखील याच्यामध्ये आहे. करडांना, शेळ्यांना जुलाब लागण्याचं प्रमाण किंवा ताप येण्याचं प्रमाण, व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन ह्या दिवसामध्ये होत असतं. मग अशा वेळी तुम्हाला 2 ते 3 दिवसा मिळून मित्रांनो, 2-3 दिवसाआड लिंबाच्या पाल्याची वैरण शेळ्यांना कंपल्सरी द्यायची आहे. सकाळ सकाळी लिंबाचा पाला आणून टाकायचा आहे मित्रांनो. काही दुसरा चारा टाकण्याच्या पहिले सकाळ सकाळी भूक लागलेली असते, भुकीपोटी शेळ्या त्याला बळजबरी का होईना मित्रांनो खातात आणि त्यांना खाल्ल्यामुळे त्यांच्या पोटातील व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन जे आहे ते दूर होतं. ताप, सर्दी, पोटातील विकार असतील, काहीशा प्रमाणावरती जंतांचा त्रास असेल तर तो लिंबाच्या पाल्याने दूर व्हायला मदत होते. आणि चिंचेच्या पाल्याने काय होतं, तर चिंचेच्या पाल्याने जी पचनक्रिया आहे, जी पावसाळ्यामध्ये खास करून मंदावत असते, ती पचनक्रिया व्यवस्थित होते, अन्न व्यवस्थित पचतं आणि जी जुलाब संडास आहे ते सुद्धा बरी होण्यास मदत होते किंवा ते सुद्धा लागत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे त्यांची तब्येत आहे तीसुद्धा व्यवस्थित राहणार आहे, त्या बिमारसुद्धा पडणार नाही. मग मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं की शेळ्याचं खाण्याचा प्रॉब्लेम आपण दूर केला, पिण्याचा प्रॉब्लेम दूर केला आणि त्यासोबत तब्येतीचा प्रॉब्लेम देखील दूर केला. अशा प्रकारे तुमचं जर नियोजन व्यवस्थित असेल तर शेळ्या ह्या 100% व्यवस्थित राहतील, पावसाळ्यातसुद्धा त्यांचं वजन घटणार नाही. आणि एक लक्ष द्यायचं आहे मित्रांनो, शेळ्यांना भूससुद्धा खूप आवडते, त्यामुळे तुमच्याकडे भुसाचं स्टोरेज असणं अतिशय गरजेचं आहे. किंवा कांद्याची पात जर कांद्याच्या सीझनमध्ये तुम्ही भरून ठेवली ती अत्यंत ह्या दिवसामध्ये उपयोगी होत असते. म्हणून मित्रांनो कोरडा चारा या दिवसामध्ये एक अमृतासारखा आहे. कोरडा चारा तुम्ही स्टोअर करून ठेवत जा आणि <clears throat> कोरडा चारा जर तुम्ही या दिवसामध्ये दिला तर शेळ्या त्याला अतिशय आवडीने खातील आणि त्यासोबतच जे पाणी पिण्याचं प्रमाण आहे ते सुद्धा कोरड्या चाऱ्यामुळे वाढतं. म्हणून कोरडा चारा देखील ह्या दिवसामध्ये एक वैरण का होईना तुम्ही करत जा. याने काय होईल की शेळ्याचे जे पचनक्रिया ती व्यवस्थित राहील, शेळ्या खातील बी व्यवस्थित आणि पाणीसुद्धा व्यवस्थित पितील.
म्हणून एक वैरण सकाळी कोरडा चारा आणि जी दुपारची किंवा तिसरा पारची वैरण तुम्ही टाकणार आहात तर ती तुम्ही हिरव्या चाऱ्याची करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही जर या दिवसामध्ये थोडंसं वातावरण खुलसलेलं आहे, बाहेर पाऊस थांबलेला आहे, त्या दिवसामध्ये किंवा त्यावेळी तुम्ही शेळ्या थोड्या फिरून आणा. त्याने काय होईल की शेळ्यांना जे स्ट्रेस आलेला असतो, पावसामुळे शेळ्या ह्या स्ट्रेसमध्ये येतात, त्यामुळे सुद्धा त्यांची तब्येतही घसरत असते. जो स्ट्रेस आलेला असतो तो देखील दूर होण्यास मदत होईल. शेळ्या थोडंसं फिरून येतील. आपण नाही का मित्रांनो म्हणतो की थोडंसं फिरून आलं की थोडं फ्रेश वाटतं, तसं शेळ्यांना होत असतं. तर शेळ्या थोडी तुम्ही फिरून आणायचं, एक तासभर तुम्ही जर शेळ्या फिरून आणल्या फ्रेश वातावरणामध्ये तर शेळ्यांची तब्येत त्यांनीसुद्धा चांगली राहते. आणि बाहेरचा झाडपाला त्यांना जर खाल्ला तर एक्स्ट्रा विटॅमिन्स आणि जे पोषक तत्व आहे ते सुद्धा त्यांना मिळतात, त्यांनासुद्धा तब्येत ही त्यांची स्ट्रॉंग राहते आणि वजन त्यांचं घटत नाही. तर अशा प्रकारे तुमचं जर नियोजन व्यवस्थितपणे असेल तर मित्रांनो तुमच्या शेळ्याचं वजन हे घटणार नाही, पावसाळ्यातसुद्धा शेळ्या ह्या व्यवस्थित राहतील. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. मित्रांनो, मी पहिले जर सांगितलं, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. तुम्ही जर पहिले लाईक केलेलं नसेल तर आतासुद्धा तुम्ही लाईक करू शकता. आता लाईक करून घ्या. <coughs> ते लाईकचं बटन आहे ते काळं झालेलं पाहिजे, नाहीतर तुम्ही पहिले लाईक करशाल आणि पुन्हा लाईक केलं तर ते लाईक मायनस होऊन जाईल. तसं व्हायला नको मित्रांनो, ते बटन काळं झालं की तुम्ही पहा. तर चला मित्रांनो, एवढं बोलून आपण हा व्हिडिओ इथे क्लोज करूया. तुम्हाला काही शंका असेल, कुशंका असेल, काही प्रश्न असेल तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. मी 100% त्याच्यावरती रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर चला भेटूया अशा प्रकारच्या नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.